सत्य. एका नितांत सुंदर, निसर्गरम्य छोट्या गावात, जिथे हिरवीगार शेते आणि वाहणाऱ्या नद्या होत्या, तिथे एक मोठे आणि भरभराटीस आलेले संयुक्त कुटुंब राहत होते. त्यांचे घर नेहमीच हसण्या खेळण्याच्या आवाजाने भरलेले असे. एकत्र जेवण करणे, सण साजरे करणे आणि एकमेकांना साथ देणे हा त्यांच्या जीवनाचा अविभाज्य भाग होता. पण ह्या अथांग आनंदाच्या गर्भात एक गडद रहस्य दडलेले होते. एक अशी गोष्ट जी त्यांच्या सुखी जीवनावर दरवर्षी काळ्या ढगांप्रमाणे दाटून येई. दरवर्षी न चुकता एका विशिष्ट वेळी घरातील प्रत्येक सदस्य, अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत, एकामागोमाग एक आजारपणाच्या विळख्यात सापडत असे. ताप, थकवा, अंगदुखी आणि काही वेळा तर तीव्र श्वसनाचे विकारही त्यांना ग्रासत. हे सर्वजण एरवी निरोगी असूनही असे का घडते, हे कुटुंबातील वडीलधाऱ्या माणसांना कधीच उमगले नाही. स्थानिक डॉक्टरांनी अनेकदा तपासण्या केल्या, रक्ताचे नमुने घेतले, पण त्यांना कधीच या विचित्र आजारपणाचे ठोस कारण सापडले नाही. यामुळे कुटुंबातील प्रत्येक सदस्य पूर्णतः धास्तावला होता. प्रत्येकजण या भयानक चक्रातून कधी सुटका मिळेल याची वाट पाहत होता. घरात एक अदृश्य भीतीचे सावट पसरले होते. अशाच एका वर्षात जेव्हा पुन्हा एकदा आजाराचे संकट दाराशी उभे होते, तेव्हा कुटुंबप्रमुख रामभाऊंनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. त्यांनी एका नवीन डॉक्टरला बोलावले, जो त्याच्या क्षेत्रात केवळ निपुणच नव्हे तर असामान्य निरीक्षण शक्तीसाठीही प्रसिद्ध होता. डॉक्टर आनंद हे शहरात त्यांच्या वेगळ्या दृष्टिकोनासाठी ओळखले जात होते. डॉक्टर आनंद आले आणि त्यांनी कुटुंबातील प्रत्येक सदस्याची काळजीपूर्वक तपासणी केली. त्यांच्या बोलण्यातून, देहबोलीतून आणि डोळ्यांतील काळजीवरून त्यांना काहीही असामान्य वाटले नाही. पण डॉक्टर आनंद हे केवळ शरीराची नव्हे तर घरातील वातावरणाचीही तपासणी करत होते. घरात फिरताना त्यांना एक विचित्र ऊर्जा जाणवली. एक प्रकारचा जडपणा, एक अनामिक उदासीनता, जी शब्दांत व्यक्त करता येत नव्हती. तुमच्या घरात काहीतरी आहे, डॉक्टर आनंद गंभीरपणे म्हणाले. हे तुमच्या शरीराशी संबंधित नाही, तर या घरातील वातावरणाशी संबंधित आहे. ही ऊर्जाच कुटुंबातील सदस्यांना आजारी पाडत आहे. कुटुंबातील सदस्य गोंधळले. ऊर्जा म्हणजे काय डॉक्टर? रामभाऊंनी विचारले. डॉक्टर आनंद यांनी दीर्घश्वास घेतला आणि शांतपणे स्पष्ट केले. ही ऊर्जा घरात बऱ्याच काळापासून वास्तव्य करणाऱ्या एका जुनाट आणि अशांत आत्म्यामुळे आहे. तो आत्मा इथे अडकला आहे आणि त्याला शांती मिळत नाहीये. त्यामुळेच त्याची नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात पसरत आहे आणि तुमच्या आरोग्यावर परिणाम करत आहे. हे ऐकून कुटुंबातील वडीलधारी मंडळी विचारात पडली. पण घरातली उच्चशिक्षित तरुण मंडळी, विशेषतः मुलं मुली, मात्र यावर शंका व्यक्त करू लागली. डॉक्टर, हे कसं शक्य आहे? आत्म्यामुळे आजारपण? आम्हाला हे पटत नाही. विज्ञानात याला काही आधार नाही, असं स्मिता, जी शहरात इंजिनियर होती, म्हणाली. राहुल, जो नुकताच MBA करून गावात परतला होता, तोही म्हणाला, हे फक्त अंधश्रद्धा वाढवण्यासारखं आहे. यामागे नक्कीच काहीतरी वैज्ञानिक कारण असेल जे आपल्याला अजून सापडलेलं नाही. सुशिक्षित पिढीचा शास्त्रीय शोध. डॉक्टर आनंद यांनी त्यांचे म्हणणे शांतपणे ऐकून घेतले. मी तुमच्या भावना समजू शकतो, ते म्हणाले. आजच्या वैज्ञानिक युगात अशा गोष्टींवर विश्वास ठेवणे कठीण आहे. पण विज्ञान अजूनही अनेक गोष्टींचा शोध घेत आहे.
काही गोष्टी विज्ञान सिद्ध करू शकत नाही याचा अर्थ त्या अस्तित्वात नाहीत असा होत नाही. माझ्या अनुभवानुसार ही समस्या केवळ आध्यात्मिक उपायानेच सुटेल. रामभाऊंनी आणि इतर वडीलधाऱ्यांनी डॉक्टर आनंद यांच्यावर विश्वास ठेवला. त्यांनी लगेचच एका ज्ञानी पंडिताला बोलावले आणि डॉक्टर आनंद यांच्या मार्गदर्शनाखाली विधिवत पूजा आयोजित केली. पूजेच्या वेळी घरात एक वेगळेच वातावरण तयार झाले. सुरुवातीला थोडा तणाव असला तरी पूजेतील मंत्रोच्चारांनी आणि पवित्र अग्नीच्या धुराने घरात एक सकारात्मक ऊर्जा पसरू लागली. कुटुंबातील प्रत्येकाने भक्तिभावाने पूजेत सहभाग घेतला. अगदी शंकाखोर स्मिता आणि राहुलही शांतपणे पूजाविधी पाहत होते. त्यांच्या मनात पूर्ण विश्वास नसला तरी वडीलधाऱ्यांच्या निर्णयाचा आदर म्हणून ते तिथे उपस्थित राहिले. इकडे पूजा चालू असतानाच स्मिता आणि राहुलने मात्र त्यांचे संशोधन थांबवले नव्हते. डॉक्टर जे काही म्हणत आहेत ते ठीक आहे, पण आपण आपल्या बाजूनेही काहीतरी शोधले पाहिजे, स्मिता म्हणाली. त्यांचे घर अर्ध्या एकरपेक्षा जास्त मोठ्या परिसरात पसरलेले होते आणि घराच्या चहूबाजूंनी मोठमोठे वृक्ष होते. त्यातही बरीच झाडे सैतुकाची मलबेरी होती. या वृक्षांना 12ही महिने स्ट्रॉबेरीसारखी दिसणारी लालसर रंगाची फारे येतात आणि साधारणपणे एका महिन्याच्या कालावधीत ती पूर्णपणे परिपक्व होऊन पिकत असत. हे पिकलेली फळे खाण्यासाठी दूरदूरहून हंगामी पक्षी मोठ्या संख्येने येत असत. हे पक्षी झाडांवर बसल्यावर त्यांची विष्ठा, ड्रॉपिंग्ज घराच्या आसपास आणि छतावर पडत असे. राहुलने इंटरनेटवर शोध घेतला आणि त्याला धक्कादायक माहिती मिळाली. स्मिता, मला वाटतं आपल्याला कारण सापडलंय, तो उत्साहाने म्हणाला. या पक्ष्यांच्या विष्ठेतून अनेक प्रकारचे जीवाणू, बॅक्टेरिया, विषाणू, व्हायरसेस आणि बुरशी फंगी पसरतात. विशेषतः पावसाळ्यात किंवा दमट वातावरणात ही विष्ठा मानवी आरोग्यासाठी अत्यंत धोकादायक ठरू शकते. यातून श्वसनाचे आजार, त्वचेचे इन्फेक्शन आणि इतरही अनेक आजार होऊ शकतात. स्मितानेही अधिक माहिती गोळा केली आणि त्यांना हिस्टोप्लाझ्मोसिस नावाच्या एका बुरशीजन्य आजाराबद्दल वाचायला मिळाले, जो प्रामुख्याने पक्ष्यांच्या विष्ठेतून पसरतो आणि त्याचे लक्षणे कुटुंबातील आजारासारखीच होती. त्यांनी लगेच घरातील इतर सदस्यांना, विशेषतः वडीलधाऱ्यांना हे सांगितले. सुरुवातीला त्यांचा पूर्ण विश्वास बसला नाही, कारण डॉक्टर आनंद आणि पूजाविधी नुकतेच झाले होते. सत्य आणि समजूतदारपणाचा विजय. पूजेनंतर खरोखरच आश्चर्यकारक बदल घडून आले. कुटुंबातील सदस्य हळूहळू बरे होऊ लागले. पहिल्यांदा त्यांना नेहमीप्रमाणे येणारा अशक्तपणा आणि ताप आलाच नाही. काही दिवसांतच सारेजण पूर्णपणे बरे झाले. त्यांच्या चेहऱ्यावर आरोग्याचे तेज आणि मनावर आनंद पुन्हा दिसू लागले. हा चमत्कार पाहून कुटुंबातील सर्वांना आनंद झाला, पण स्मिता आणि राहुलने मात्र त्यांचा शास्त्रीय निष्कर्ष सर्वांना पटवून दिला. पूजा आणि सकारात्मकता यामुळे निश्चितच चांगले परिणाम मिळाले, स्मिता म्हणाली. पण या आजारपणाचे मूळ कारण पक्ष्यांची विष्ठा हेच असावे. आपण घरातील स्वच्छता, विशेषतः छताची आणि परिसराची अधिक काळजीपूर्वक केली पाहिजे. झाडांची योग्य प्रकारे छाटणी करणे आणि पक्षी घराच्या अगदी जवळ येणार नाहीत याची काळजी घेणे आवश्यक आहे. कुटुंबातील वडीलधाऱ्यांनाही हे वैज्ञानिक कारण पटू लागले. त्यांनी डॉक्टर आनंद यांनाही हे सांगितले. डॉक्टर आनंद म्हणाले, अध्यात्म आणि विज्ञान दोन्ही महत्त्वाचे आहेत. कधीकधी सकारात्मक ऊर्जा आणि मानसिक शांतता शरीराला उपचारांसाठी अधिक चांगल्या प्रकारे प्रतिसाद देण्यास मदत करते आणि त्याचवेळी वैज्ञानिक कारण शोधून त्यावर उपाय करणे हे कायमस्वरूपी समाधान देते. या घटनेनंतर कुटुंबाने केवळ त्या आत्म्याला शांती देण्यासाठीच नव्हे, तर कृतज्ञतेचे प्रतीक म्हणून घराच्या आवारात एक छोटेसे सुंदर मंदिर बांधले. दररोज सकाळी आणि संध्याकाळी कुटुंबातील सदस्य तिथे एकत्र येऊन पूजा करत असत. हे मंदिर त्यांच्यासाठी केवळ पूजेचे स्थान नव्हते, तर सकारात्मकतेचे प्रतीक बनले होते. त्याचबरोबर राहुल आणि स्मिताच्या सल्ल्यानुसार त्यांनी घराच्या परिसरातील झाडांची नियमितपणे छाटणी करायला सुरुवात केली. घराच्या छताची आणि आसपासच्या जागेची नियमितपणे आणि स्वच्छपणे साफसफाई केली जाऊ लागली, जेणेकरून पक्ष्यांची विष्ठा साचणार नाही. त्यांनी पक्ष्यांसाठी घरापासून दूर बागेच्या एका कोपऱ्यात पाण्याची सोय आणि धान्य ठेवले, जेणेकरून ते घराच्या जवळ न येता तिकडेच थांबतील. या कथेतून आपल्याला हे शिकायला मिळते की काही वेळा आपल्या डोळ्यांना न दिसणाऱ्या गोष्टीही आपल्या जीवनावर परिणाम करू शकतात आणि त्यांची वैज्ञानिक कारणेही असू शकतात. केवळ भौतिक कारणांचा शोध घेणे पुरेसे नसते, तर आपल्या आजूबाजूच्या ऊर्जा आणि वातावरणाचे महत्त्व समजून घेणेही तितकेच महत्त्वाचे आहे. विज्ञान आणि अध्यात्म यांच्यातील पूल अजूनही पूर्णपणे जोडला गेला नसला तरी काही वेळा दोन्हीची सांगड घालूनच समस्यांवर उपाय शोधता येतो. कुटुंबाने केवळ धार्मिक विधी आणि सकारात्मकता स्वीकारली नाही, तर वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून आपल्या घरातील आरोग्य समस्यांवर कायमस्वरूपी तोडगा काढला. त्यांचे जीवन पुन्हा सामान्य आणि पूर्वीपेक्षा अधिक शांततामय झाले, कारण त्यांनी श्रद्धा आणि शास्त्रीय ज्ञानाचा योग्य मेळ घातला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.